चला आज बनवूया कारल्याची भाजी. या माझ्या पद्धतीने बनवली तर कधीच कडू होणार नाही. तर चला आपण आज कारल्याची भाजी बनवू. कारल्याची भाजी बनवण्यासाठी कारले चिरून घ्यायचे आणि त्यामधल्या बिया काढून घ्यायच्या आहेत आणि त्यामध्ये हळद आणि मीठ मिक्स करायचं आहे, कारण हळद आणि मीठ मिक्स केल्यामुळं कारल्याला पाणी सुटते आणि कारल्याचा कडू पाणी हे निघून जाते. त्यामुळं मिक्स करून थोडा वेळ मुरण्यासाठी बाजूला ठेवून द्यायचं आहे. तुम्ही चाळणीत जरी ठेवलं तरी चालेल, कारण चाळणीतून खाली पाणी गळते, त्यामुळं चाळणीतच शक्यतोवर ठेवा. मी पण चाळणीतच ठेवलं. हे बघा पाणी निघलेलं आहे आणि कारल्याचं एक्स्ट्रा पाणी मी काढून घेतलेलं आहे, पिळून घेतलेले आहेत कारले आणि 2-3 वेळेस स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि नंतर आणि तव्यावरती भाजून घेतलेले आहेत. आणि भाजल्यानंतर शेंगदाणे आणि खोबरंसुद्धा भाजून घ्यायचं आहे आणि त्याचं वाटण करून घ्यायचं आहे. इथे मी अद्रक लसणाची पेस्ट आणि कोथिंबीरची पेस्ट घेतलेली आहे आणि कांदा एक चिरून, टोमॅटो अर्धा चिरून, हळद, मीठ, मसाला आणि लाल तिखट घेतलेला आहे. आणि एक कढई गॅसवरती गरम करायला ठेवली, त्यामध्ये तेल घातलं आणि त्यामध्ये कांदा सोडला आणि लाल होईपर्यंत परतवलेला आहे. त्यामध्ये लसण अद्रकीची पेस्ट घातली आणि नंतर लाल तिखट, हळद, मीठ हे मसाले घातलेले आहेत. नंतर टोमॅटो टाकला आणि चांगलं फिरवून घेतलेलं आहे आणि नंतर शेंगदाणा आणि खोबऱ्याची कूट घातलेला आहे त्यामध्ये आणि ते पण चांगलं परतून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये कारले घातलेले आहेत आणि कारले पण चांगले परतून घेतले आणि त्यामध्ये थोडंसं पाणी घातलं आणि कमी पावरवर शिजवायला ठेवलेलं आहे झाकण ठेवून. आणि हे बघा मस्त आपले कारले शिजलेले आहेत. बघा दाबून बघितले तर शिजलेले आहेत. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. स्वस्त खा आणि मस्त राहा.